मला खूप लोकांनी आग्रह केला, मेल केले, कमेंट्स केल्या की ताई मुस्लिम divorce बद्दल सुद्धा एक व्हिडिओ बनव. Extra judicial divorce and dissolution of Muslim marriage act वरती जर व्हिडिओ बनवला तर तो खूप लेंदी होईल. त्यामुळं या वेळेला मी फक्त ठरवलं की आपण extra judicial divorce बद्दल माहिती देणार आहोत. तर extra judicial divorce काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हिंदू विवाह कायद्याअंतर्गत परस्पर संमतीनं घटस्फोट कसा घेतात याचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. जर तो तुम्ही पाहिलेला नसेल तर त्याची लिंक मी इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेय, तिथं जाऊन तो तुम्ही पाहू शकता. मुस्लिम कायद्यानुसार talaq जो आहे तो एक नवराही देऊ शकतो आणि एक बायको सुद्धा देऊ शकते किंवा दोघंही परस्पर संमतीने घेऊ शकतात. मुस्लिम talaq दोन पद्धतीने घेता येतो. त्यातलं एक म्हणजे एक्स्ट्रा ज्युडिशियल आणि दुसरा म्हणजे ज्युडिशियल divorce. तर एक्स्ट्रा ज्युडिशियल divorce मध्ये कोर्टाची इन्व्हॉल्वमेंट नसते, तर ज्युडिशियल divorce मध्ये कोर्टा थ्रू divorce घेतला जातो. आपण ह्या व्हिडिओमध्ये extra judicial divorce बद्दल माहिती घेणार आहोत. तर हा जो एक्स्ट्रा ज्युडिशियल muslim divorce आहे तो दोन स्वरूपाचा असतो. एक म्हणजे तोंडी आणि दुसरा म्हणजे लेखी. तर तोंडी talaqमध्ये मुस्लिम पतीनं तोंडी शब्द उच्चारून talaq दिला तर तो तोंडी talaq होत असतो. तोंडी talaq देण्यासाठी विशिष्ट अशा कोणत्याही शब्दांची आवश्यकता नसते. अगर talaq उच्चारण्यासाठी विशिष्ट असा नमुना नसतो, केवळ talaq उच्चारण्याबाबतचे स्पष्ट शब्द हे सुस्पष्ट असले पाहिजेत. लेखी talaq हा दस्त स्वरूपात असतो. त्या दस्ताला talaqनामा असं म्हटलं जातं. इस्लामिक कायद्यानुसार लेखी talaqनाम्याचे सुद्धा दोन प्रकार असतात. एक म्हणजे कस्टमरी आणि दुसरा नॉन कस्टमरी, म्हणजे मारसूम आणि दुसरा म्हणजे गैरमारसूम. extra judicial divorce एकूण तीन प्रकारात घेतला जातो. एका प्रकारात पती घटस्फोट देऊ शकतो, दुसऱ्या प्रकारामध्ये पत्नी घटस्फोट देऊ शकते आणि तिसऱ्या प्रकारामध्ये पती आणि पत्नी परस्पर संमतीनं घटस्फोट घेऊ शकतात. मुस्लिम कायद्यामध्ये पतीनं घटस्फोट घेण्यासाठी एकूण दोन प्रकार आहेत. ते म्हणजे तलाक उल सुन्नत आणि दुसरा म्हणजे talaq ul biddat. या तलाक उल सुन्नतचे सुद्धा दोन प्रकार पडतात. त्यामध्ये पहिला आहे तलाक ए हसन आणि दुसरा आहे तलाक अहसन. पुढे तलाक उल बिद्दतचे सुद्धा दोन प्रकार आहेत, इल्ला आणि जिहार. त्याचप्रमाणे ज्या पद्धतीनं पत्नी talaq देऊ शकते त्याचे सुद्धा दोन प्रकार पडतात, तलाक उल ताफवीज आणि लियान. आणि खुला आणि मुबारत हे प्रकार म्युच्युअल कन्सेंट divorce या प्रकारामध्ये येतात. ज्युडिशियल divorce जो आहे तो कोर्टाच्या थ्रू घेतला जातो. Dissolution of Muslim Marriage Act एकोणीसशे एकोणचाळीसच्या अंडर सेक्शन दोन खाली.
तर आपण पाहूयात की तलाक उल सुन्नत म्हणजे नक्की काय. तर सुन्नत म्हणजे वर्ड ऑफ गॉड, अशी प्रॅक्टिस जी स्वतः प्रॉफेट मोहम्मद यांनी डिस्क्राईब केलेली आहे आणि जी ट्रॅडिशनल प्रॅक्टिस म्हणून ओळखली जाते. यातला पहिला प्रकार म्हणजे तलाक ए हसन. हा प्रकार सगळ्यात जास्त आचरणात आणला जातो, जो तलाकचा एक best approved form of talaq आहे. यामध्ये जो पती आहे तो तलाकची सिंगल प्रोनाउन्समेंट करतो आणि ही प्रोनाउन्समेंट तो कधी करतो तर तुहरच्या पिरियडमध्ये. तर तुहर म्हणजे the period of purity between the menstrual cycles, म्हणजे दोन मासिक पाळ्यांच्या दरम्यानचा काळ. आणि नंतर चालू होतो तो नव्वद दिवसांचा कालावधी, ज्याला आपण म्हणतो iddat period. आता हा iddat period, या इद्दत पिरियडमध्ये पती आणि पत्नी यांच्यामध्ये इंटरकोर्स होणं अपेक्षित नाही आणि समजा तसं झालंच तर हा डिवोर्स रिव्होकेबल divorce म्हणून समजला जातो, म्हणजे पुढे जाऊन तो कॅन्सल होऊ शकतो. आणि जर इंटरकोर्स नाही झाला तर हा divorce इरिव्होकेबल divorce होईल, ज्याला कॅन्सल करता येणं अशक्य असतं. तर हा नव्वद दिवसांचा जो पिरियड आहे तो खूप महत्वाचा असतो, कारण जर पती पत्नीला असं वाटलं की आपल्यातले डिफरन्सेस आपण विसरून लग्नाला कंटिन्यू करायला पाहिजे तर या नव्वद दिवसांच्या पिरियडमध्ये ते करू शकतात आणि ते इतर पद्धतींचाही वापर करू शकतात आपले वाद निस्तरण्यासाठी, जसं की आर्बिट्रेशन, कन्सिलेशन, मेडिएशन वगैरे, आणि आपल्या लग्नाला ते कंटिन्यू करू शकतात. आता पुढचा प्रकार आहे तो तलाक ए हसन. हसन म्हणजे good or proper form of talaq. खरं पाहता हा less approved form of talaq आहे, म्हणजे जास्त प्रचलित नाही. यामध्ये नवरा जो असतो तो तीन प्रोनाउन्समेंट्स ऑफ तलाक करतो, पण हा ट्रिपल तलाक नाहीये. ट्रिपल तलाक काय आहे ते आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूयात. तर पती जे थ्री सक्सेसफुल प्रोनाउन्समेंट्स ऑफ तलाक करतो ते थ्री सक्सेसिव्ह तुहरच्या पिरियडमध्ये करतो. पहिली सक्सेसिव्ह प्रोनाउन्समेंट पहिल्या तुहरच्या पिरियडमध्ये, मग वाट बघून दुसरी प्रोनाउन्समेंट आणि पुन्हा तलाकची तिसरी प्रोनाउन्समेंट, आणि यानंतर जे लग्न आहे ते डिझॉल्व्ह होऊन जातं. अशा परिस्थितीमध्ये जर पतीला वाटलं की पहिल्या तुहरच्या पिरियडमध्ये की आपण जे करतोय ते चुकीचं आहे, तर पहिल्या किंवा दुसऱ्या पिरियडमध्ये तो त्यानं प्रोनाऊन्स केलेला तलाक रिवोक सुद्धा करू शकतो, म्हणजे कॅन्सल करू शकतो. पण जर त्यानं थ्री प्रोनाउन्समेंट्स केले असतील तर ते लग्न डिझॉल्व्ह होतं. आणि या सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे पहिल्या प्रोनाउन्समेंट पासून शेवटच्या प्रोनाउन्समेंट पर्यंत इंटरकोर्स झाला नाही पाहिजे, तेव्हाच हा तलाक सक्सेसफुल होऊ शकतो. अर्थात हा less approved form of talaq आहे जो सध्या आपल्या भारतामध्ये प्रचलित नाही.
आता आपण पाहूयात पुढचा प्रकार, जो आहे talaq ul biddat, जो प्रचंड कॉन्ट्रोवर्शियल राहिलेला आहे आणि यालाच आपण ट्रिपल talaq म्हणून सुद्धा ओळखतो. या पद्धतीमध्ये पती जो आहे हा talaq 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 म्हणून आपल्या लग्नाला डिझॉल्व्ह करू शकत होता आणि यांचा काही फरक पडत नव्हता की त्याने हे जे उच्चार आपल्या बायकोसमोर केलेले आहेत की तिच्या पाठीमागे केलेले आहेत, एखाद्या मेसेजच्या थ्रू केलेले आहेत की कोणत्या व्यक्तीच्या थ्रू केलेले आहेत. तर या पद्धतीला Shayara Bano versus Union of India दोन हजार सतराच्या केसमध्ये अनकॉन्स्टिट्युशनल डिक्लेअर केलं गेलं, ज्यानंतर ही पद्धत प्रॅक्टिसमध्ये नाही. आता आपल्यासाठी हे जाणून घेणं गरजेचं आहे की talaq ए हसन आणि talaq ul biddat मध्ये नेमका फरक काय, कारण दोन्हीमध्ये थ्री प्रोनाउन्समेंट्स ऑफ talaq आहेत. तर हसनमध्ये थ्री प्रोनाउन्समेंट्स ऑफ talaq असतात आणि बिद्दतमध्ये सुद्धा थ्री प्रोनाउन्समेंट्स ऑफ talaq असतात, पण talaq ए हसनमध्ये हे प्रोनाउन्समेंट सक्सेसिव्ह तुहरच्या पिरियडमध्ये केले जातात. पण talaq ul बिद्दतच्या बाबतीमध्ये हे जरुरी नाही की ते थ्री प्रोनाउन्समेंट तुहरमध्येच असतील, ते कधीही आणि सलग असू शकतात. ते जर एकाच वेळेस तीनदा प्रोनाऊन्स केले तर मॅरेज त्याच वेळेला डिझॉल्व्ह होतं. या पद्धतींच्या व्यतिरिक्त अजून सुद्धा दोन पद्धती आहेत ज्यांच्या थ्रू एक पती talaq घेऊ शकतो. त्यातली पहिली पद्धत म्हणजे इला. इला म्हणजे शपथ घेणं. talaq देण्याच्या या पद्धतीमध्ये जर पतीनं चार महिने किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीसाठी पत्नीशी शरीर संबंध ठेवणार नाही अशी शपथ घेतली आणि चार महिने पत्नीच्या दरम्यान शरीर संबंध आले नाहीत तर चार महिन्यानंतर पती पत्नीचं नातं संपुष्टात येतं. इला पद्धतीनुसार दिलेला talaq हा कायम झाल्यानंतर तो बदलता येत नाही, तो अपरिवर्तनीय असतो. अर्थात पतीनं पत्नीशी शरीर संबंध ठेवणार नाही अशी शपथ घेऊन जर चार महिन्यांच्या काळामध्ये पतीचा पत्नीशी शरीर संबंध झाला तर उच्चारलेला हा इला इला talaq हा रद्द होऊ शकतो. भारतामध्ये अशा पद्धतीनुसार talaq हा प्रचलित नाही किंवा अशी पद्धत ही दुर्मिळ आहे, परंतु शरीयत ऍक्ट एकोणीसशे सदतीसच्या कलम दोन मध्ये या पद्धतीच्या talaqचा उल्लेख आहे. पतीनं आपल्या पत्नीला इला या पद्धतीचा talaq उच्चारला तर पतीला मुली आणि पत्नीला मुला असं संबोधलं जातं. पुढचा प्रकार आहे तो म्हणजे जिहार. एखाद्या मुस्लिम पतीनं आपल्या पत्नीला लाडात येऊन असं म्हणलं, यार तू किती स्वीट आहेस, तू माझी किती काळजी करतेस, अगदी माझ्या आईसारखी.
पतीनं आपल्या बायकोची तुलना ही स्वतःच्या आई, बहीण, सासू या विवाहाला मान्य नसलेल्या नात्याशी केली म्हणजे पतीचा सदरचं हे जे कृत्य आहे ते जिहार म्हणून ओळखलं जातं. पण या जिहारमुळं विवाह संबंध काही तत्काळ संपुष्टात येत नाही. जिहारच्या परिस्थितीमध्ये पत्नी सुद्धा पतीकडून सदरच्या कृत्याबाबत प्रायश्चित्त करण्याची मागणी करू शकते किंवा पतीसोबत नांदण्याचा सुद्धा नाकारू शकते. पतीनं जर जिहारचं कृत्य केलं तर त्याबद्दल प्रायश्चित्त म्हणून ते दोन प्रकारे करता येतं. एक म्हणजे पतीनं दोन महिने उपवास करायचा. उपवास म्हणजे रमजानच्या महिन्यामध्ये ज्याप्रमाणे उपवास धरला जातो तशा पद्धतीनं दोन महिने उपवास धरायचा. आणि दुसरा प्रकार म्हणजे पतीनं साठ गरीब आणि गरजू लोकांना भोजन द्यायचं. पतीनं आपल्या बायकोची तुलना ज्या नात्यातल्या स्त्रीशी पतीचा विवाह होऊ शकत नाही म्हणजेच प्रोहिबिटेड डिग्री ऑफ रिलेशनशिप अशा नातेसंबंधातील स्त्रीशी केल्यानंतर पत्नी न्यायालयामध्ये कायदेशीरपणे पुढच्या दोन मागण्यांवरती दावा दाखल करू शकते. त्यातली पहिली बाब म्हणजे न्यायालयाकडून पत्नी ही पतीनं केलेल्या कृत्याबद्दल प्रायश्चित्त करावं म्हणून दोन महिने उपवास ठेवावा किंवा साठ गरीब लोकांना जेवण द्यावं. आणि दुसरा प्रकार म्हणजे अगर पतीनं पत्नीस नियमित स्वरूपाचा तलाक उच्चारावा किंवा विवाह संबंधामधून मुक्त करावं. पण जर पतीनं प्रायश्चित्त सुद्धा केलं नाही आणि तलाक सुद्धा दिला नाही तर पत्नीला पतीपासून घटस्फोटाचा हुकुमनामा देऊन विवाह संबंध संपुष्टात आणता येतात. आता पत्नी जी आहे ती दोन प्रकारे घटस्फोट देऊ शकते. त्यातला पहिला प्रकार आहे तो म्हणजे तलाक ए ताफवीज. यामध्ये पती जो आहे तो आपली जी तलाक प्रोनाऊन्स करण्याची जी पॉवर आहे ती पत्नीला डेलिगेट करतो. आता तलाक उच्चारण्याचा जो हक्क पत्नीला आलेला आहे तो परमनंट सुद्धा असू शकतो आणि टेम्पररी सुद्धा असू शकतो, ॲब्सोल्यूट सुद्धा असू शकतो किंवा कंडिशनल सुद्धा असू शकतो. ॲब्सोल्यूट असू शकतो म्हणजे तो पूर्णपणे पत्नीकडे पॉवर आलेली असते आणि ती केव्हाही तलाक प्रोनाऊन्स करू शकते. आणि कंडिशनल असू शकतो म्हणजे अशी कोणती अट असेल तेव्हाच पत्नी तलाक उच्चारू शकते. आता इंटरेस्टिंग फॅक्ट अशी आहे, पती आपली पॉवर ट्रान्सफर करतो बायकोला ही तलाक देण्याची, तेव्हा त्याला रिझन द्यावं लागतं की तो हा हक्क ट्रान्सफर का करतोय. आता आपण पाहूयात की लियान म्हणजे काय असतं. तर लियानमध्ये मुस्लिम पतीनं आपल्या पत्नीविरुद्ध व्याभिचाराचा जर खोटा आरोप केलेला असेल आणि पतीनं लियान केलेला आहे म्हणून पत्नी न्यायालयाकडून घटस्फोट मागू शकते.
अर्थात पतीनं पत्नीविरुद्ध व्याभिचाराचा खोटा आरोप करताच पती पत्नीचं नातं संपुष्टात येत नाही. तर अशा प्रकारे आरोप केल्यामुळं पत्नीला केवळ घटस्फोट मागण्याचा अधिकार प्राप्त होतो आणि पतीचे जे आरोप आहेत ते खोटे आहेत हे सिद्ध केले तर पत्नीला न्यायालयाकडून तिच्या मागणीप्रमाणे घटस्फोटाचा हुकुमनामा प्राप्त होतो. यात पत्नी ही व्याभिचारी नाही हे सिद्ध करण्याची सर्वस्वी जबाबदारी ही पत्नीची असते. जर पतीनं आपल्या पत्नीविरुद्ध व्याभिचाराचा खोटा आरोप केला असेल तर तो आरोप मागे घेण्याचा पतीला मुस्लिम कायद्याप्रमाणे हक्क आहे आणि पतीच्या या प्रकारच्या हक्काला इंग्रजीमध्ये राईट ऑफ रिट्रॅक्शन असं म्हणतात. आता आपण पाहूयात की डिवोर्स बाय म्युच्युअल कन्सेंट, जिथं पती आणि पत्नी हे आपल्या परस्पर संमतीनं घटस्फोट घेऊ शकतात. ज्याच्या पद्धती आहेत त्या म्हणजे खुला आणि मुबारक. खुला म्हणजे पती आणि पत्नीच्या दरम्यान अस्तित्वात असलेला विवाह आपापसात संपुष्ट आणण्याबाबतचा प्रस्ताव जेव्हा पत्नीच्या वतीनं पती पुढे मांडला जातो आणि पत्नी ही पतीनं आपला प्रस्ताव मान्य करावा म्हणून मेहरबद्दलचा जो हक्क असतो किंवा आपले काही इतर हक्क असतात ते सोडून देते, तेव्हा अशा पद्धतीला खुला असं म्हणलं जातं. आणि मुबारक म्हणजे पती आणि पत्नी दोघंही संमतीनं अस्तित्वात असलेला विवाह संपुष्टात आणत असतात तेव्हा त्याला म्हणलं जातं मुबारक तलाक. आता या सगळ्या पद्धतींच्या व्यतिरिक्त अजून एक पद्धत आहे ती म्हणजे फस्क. या प्रकारामध्ये जेव्हा पती आणि पत्नी यांना असं वाटतं की आपण आपले आयुष्य एकमेकांच्या सोबत सुखाने व्यतीत नाही करू शकत, तेव्हा ते जातात एका काजींच्याकडे. आता हे जे काजी असतात ते दोघांच्या मॅटरला समजून घेतात, समजून घेतात की त्यांचा नेमका प्रॉब्लेम काय आहे आणि जर दोघांचं वेगळं होणं इतकंच गरजेचं असेल तर ते त्यांच्या लग्नाला टर्मिनेट सुद्धा करू शकतात. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काझी यांनी केलेला तलाकनामा आपल्याला कॉम्पिटंट कोर्टाकडून डिक्लेअर करून घ्यावा लागतो, कारण mere existence of a document like talaqnama is not sufficient to render a valid talaq. For a valid talaq, it is not sufficient that the prescribed expressions are pronounced thrice, but the stages it is preceded by are required to be pleaded and proved before the court if disputed by wife. तर मुस्लिम डायव्होर्सचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.